महाराष्ट्र राज्यासह भारतातल्या अनेक राज्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगाची मंदिरे आहेत. महाशिवरात्रीच्या निमित्तानं प्रत्येक मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील झरी बुद्रुक नवकुंड हे गाव भारताची दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. उत्तरेमध्ये काशीला आणि दक्षिण भारतामध्ये झरी बुद्रुक या ठिकाणी समोरासमोर सिद्धेश्वर नागनाथाचे पावन पवित्र मंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथी असून ते त्रेतायुगातील आहे असे जाणकाराचे म्हणणे आहे. राम लक्ष्मण सीता वनवासासाठी दंडकारण्यात जात होते तेव्हा या ठिकाणी थांबले. श्री रामचंद्र प्रभूने सिद्धेश्वराची विधिवत पूजा केली आणि नऊ ठिकाणी नऊ बाण मारले आणि या ठिकाणी नऊ कुंडाची निर्मिती केली. तेव्हापासून या झरीला नऊ कुंडाची झरी म्हणून असेही ओळखले जाते. नऊ कुंडाची निर्मिती केली. जगात कुठेही नवग्रहाची एक मूर्ती दर्शमुखी आढळत नाही. रामायणातही तसा उल्लेख आहे. विशेष म्हणजे हे मंदिर तीस खांबावर उभारले असून प्रत्येक खांबावर उत्कृष्ट अशा कलात्मक व आकर्षक शिल्पकला कोरले आहेत. या मंदिरामध्ये ब्रह्मा, विष्णू, आदिशक्ती, अनुसया, मल्लिकार्जुन, नरसिंह, गणेश अशा देवी देवतांची मंदिरे सुद्धा बघायला मिळतात. श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीला महाराष्ट्रासह अनेक राज्य आणि परराज्यातील शिवभक्तांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसून येते. झरी येथील सिद्धेश्वर नागनाथाच्या पवित्र मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं भल्या पहाटेपासूनच अभिषेक सुरू होत असतो. सिद्धेश्वराची मनोभावे पूजा करून अनेक भाविक आपल्या इच्छा पूर्ण करतात. आज महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्ताने भल्या पहाटेपासूनच शिवभक्तांनी रांगा लावून दर्शन घेतले. पोलिसांचाही तगडा बंदोबस्त या ठिकाणी होता. सिद्धेश्वर नागनाथ देवस्थानचे सर्व कमिटीचे सदस्य मनोभावे पूजा तर करतातच, परंतु देवाचं कुठलंही काम असू द्या, त्या कामामध्ये स्वतःला झोकून देण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्राचा बुलंद आवाज DIPJYOTI PUBLICITY आता राज्यासह परराज्यातही.